पैसा कमवण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात, पै पै गोळा करावी लागते. मात्र काही लोक असे असतात की जे विशेष करून सूर्यास्ताच्या वेळेस सूर्य मावळताना आपल्या घरी येतील आणि आपल्याला काहीतरी वस्तू मागतील. मित्रांनो, या वस्तूचे दान सूर्यास्तानंतर, सूर्य मावळल्यानंतर कदापिही करू नका. आणि विशेष करून जेव्हा श्रावण महिना चालू असेल या श्रावणात तर चुकूनही या सात वस्तूंचे दान आपण कदापिही कोणत्याही वेळेस करू नका. या सात वस्तू कोणत्या आहेत? मित्रांनो, श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांची, महादेवांची पूजा करण्याचा महिना आहे. या महिन्यात सुखसमृद्धीचा महिना देखील मानले जाते आणि म्हणून या श्रावणामध्ये या सात वस्तू कोणी कितीही आग्रह करू द्या, कितीही मागू द्या, या सात वस्तू कदापि कुणालाही देऊ नका. यातील पहिली वस्तू की जी सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे भोलेनाथांची पूजा सामग्री. आपण महादेवांची पूजा करताना जी जी सामग्री वापरता त्या त्या पूजेतील कोणतीही सामग्री जर तुम्हाला कोणी मागितली तर ती चुकूनही आपण कुणालाही देऊ नका. हा नियम केवळ सूर्यास्तानंतरच नाही तर दिवसासुद्धा किंवा रात्रीच नव्हे, दिवसासुद्धा आपण अशी सामग्री चुकूनही देऊ नका. दुसरी गोष्ट, या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्तानंतर दूध असेल, दही असेल, ताक असेल, हे पदार्थ आपण चुकूनही कुणालाही देऊ नये. सोबतच तेल, तूप आणि हळद या तीन वस्तू सौभाग्याचे प्रतीक आहेत. हे तीन पदार्थ तेल, तूप आणि हळद दिवसा मागू द्या किंवा रात्री मागू द्या, या वस्तू चुकूनही द्यायच्याही नाही आणि कुणाकडून घ्यायच्याही नाहीत. या वस्तूंची देवाणघेवाण आपल्या जीवनात दुःख निर्माण करते आणि घरातली सुखसमृद्धी निघून जाते. मित्रांनो, सोबतच तुम्ही वापरत असलेले घड्याळ किंवा नवीन घेतलेले घड्याळ हे आपण चुकूनही या श्रावणामध्ये कुणालाही देऊ नका. हे घड्याळ वेळेशी संबंधित आहे, हे वेळ दर्शवतं. जर तुमच्या जीवनात सर्व काही व्यवस्थित चालू आहे, सुरळीत चालू आहे, तर तुमची ही चांगली वेळ, तुमचे हे सौभाग्य दुसऱ्या व्यक्तीकडे जाऊ शकते. मित्रांनो, लसूण असेल, कांदा असेल, या वस्तूसुद्धा सूर्यास्तानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर किंवा सूर्योदयासमयी आपण कुणालाही उधार देऊ नका, कुणालाही उसण्या देऊ नका. काळ्या रंगाचे किंवा सफेद रंगाचे कपडे कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीने कोणाकडूनही घेऊ नयेत. यामुळे तिच्या वैवाहिक जीवनात दुःख निर्माण होते, वैवाहिक जीवनात समस्या निर्माण होतात. आणि जी व्यक्ती अशा काळ्या कपड्यांचे दान श्रावण महिन्यात करते त्या व्यक्तीच्या जीवनात राहू दोष उत्पन्न होतो. परिणामी अनेक प्रकारचे अपघात, अपघाताच्या घटना त्या व्यक्तीच्या जीवनात घडू लागतात. मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितले की श्रावण महिना हा धनप्राप्तीचा महिना आहे आणि म्हणून या महिन्यात शक्यतो कुणालाही उधार पैसे देऊ नका. या महिन्यात घेतलेले उधार पैसे बुडतात म्हणजे बुडतात आणि जी व्यक्ती उधार पैसे देते त्याचे तर पैसे बुडतातच, मात्र जी व्यक्ती पैसे स्वीकारते तिला सुद्धा त्या पैशांचा काहीही फायदा न होता त्या पैशांमुळे त्या व्यक्तीला नुकसानच सोसावे लागते. त्यामुळे पैशाची उधारी करणे आपण कटाक्षाने टाळा. श्रावण महिन्यामध्ये गाईला किंवा कोणत्याही पशुला शिळी भाकरी किंवा शिळी चपाती चुकूनही खाऊ घालू नका किंवा जो भिकारी येतो त्याला सुद्धा आपण शिळी भाकरी अथवा शिळी चपाती किंवा शिळे अन्न हे आपण चुकूनही दान देऊ नका. यामुळे सुद्धा आपल्या पुण्यामध्ये घट होते. मित्रांनो, आपण स्वतः वापरलेले कपडे हे कधीही आपण दान करायचे नसतात. या आपण वापरलेल्या कपड्यांची आपल्याच जीवनातील समृद्धी निगडीत असते. कपड्यांची जेव्हा आपण हे कपडे देतो तेव्हा आपण समृद्धीसुद्धा आपली निघून जात असते, हे लक्षात ठेवा. ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांनी स्वतःचा सिंदूर असेल, मंगळसूत्र असेल, पैंजण असेल, बांगड्या असेल, जोडवी असेल, जे जे काही सौभाग्य अलंकार आहेत यांची देवाणघेवाण करू नये. या कोणाला वस्तू द्यायच्या आहेत ना कोणाकडून या वस्तू घ्यायच्या आहेत. सदरील माहिती जी आहे, जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
या श्रावण महिन्याला उद्यापासून सुरुवात होत आहे, तर आपल्याला या संपूर्ण श्रावण महिन्याच्या मनापासून शुभेच्छा. हा श्रावण महिना आपल्यासाठी सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच हे उरलेले दोन हजार पंचवीस वर्ष आपल्यासाठी अतिशय उत्साहाचे, यशाचे, भरभराटीचे जावो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करत आहे. व्हिडिओला कमीत कमी पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.